भारताचा नकाशा बदलता येतो का? आणि जर हो, तर हे कोण करू शकतं? चला, आज आपण याच प्रश्नाचं उत्तर शोधूया. आणि हे उत्तर दडलंय आपल्या संविधानाच्या अनुच्छेद ३ मध्ये.
तर मग कधी विचार केलाय का की एखादं नवीन राज्य ते नेमकं कसं जन्माला येतं? किंवा समजा एखाद्या राज्याच्या सीमा त्या कशा बदलल्या जातात?
याचं उत्तर खूपच इंटरेस्टिंग आहे. आपल्या भारताचा जो अंतर्गत नकाशा आहे ना, तो दगडात कोरलेली रेष नाहीये. तो कायमस्वरूपी नाही, तो पुन्हा रेखाटला जाऊ शकतो. आणि गंमत म्हणजे ही शक्ती, ही पॉवर थेट आपल्या संविधानानेच दिलेली आहे.
ही जी शक्ती आहे ती येते आपल्या भारतीय संविधानाच्या भाग 1 मधून. हाच भाग आपल्याला सांगतो की भारताच्या राज्यांच्या सीमा त्या कशा बदलल्या जाऊ शकतात.
आणि या प्रचंड अधिकाराचा मुख्य स्रोत कोणता? तर तो आहे अनुच्छेद ३. बरोबर, हेच ते कलम जे आपल्या भारतीय संसदेला म्हणजे पार्लमेंटला राज्यांचा नकाशा बदलण्याचे विशेष अधिकार देतं.
तर अनुच्छेद ३ नक्की काय म्हणतं? यानुसार संसदेला 5 अगदी स्पष्ट अधिकार मिळतात. 1, ते कायद्याद्वारे नवीन राज्य निर्माण करू शकतात. 2, कोणत्याही राज्याचं क्षेत्रफळ वाढवू शकतात. 3, तसंच ते कमीही करू शकतात. 4, राज्यांच्या सीमा बदलू शकतात. आणि पाचवं म्हणजे अगदी राज्याचं नावसुद्धा बदलू शकतात.
आणि हे काही मी माझ्या मनाने नाही सांगत, ही थेट आपल्या संविधानातली भाषा आहे. हेच शब्द संसदेलाही एवढी मोठी शक्ती देतात आणि म्हणूनच हे कलम इतकं इतकं महत्वाचं ठरतं.
ओके, तर संसदेकडे अधिकार आहेत हे तर आपल्याला कळालं, पण मग ही प्रक्रिया प्रत्यक्षात कशी होते? म्हणजे हे सगळं कसं केलं जातं? चला, आता तेच समजून घेऊया.
ही प्रक्रिया आहे ना, ती मुख्यत्वे 4 स्टेप्समध्ये म्हणजे 4 पायऱ्यांमध्ये होते. सगळ्यात पहिलं, असं कोणतंही विधेयक म्हणजे बिल संसदेत मांडण्याआधी राष्ट्रपतींची शिफारस लागते. त्यांच्या परवानगीशिवाय ते मांडताच येत नाही. त्यानंतर राष्ट्रपती ते बिल संबंधित राज्याच्या विधानमंडळाकडे पाठवतात. कशासाठी? तर त्यांचं मत जाणून घेण्यासाठी. त्या राज्याला आपलं मत मांडण्यासाठी एक ठराविक वेळ दिला जातो. आणि सगळ्यात शेवटी राज्याचं मत काहीही असलं तरी ते विधेयक संसदेत साध्या बहुमताने मंजूर केलं जातं.
आणि यातला सगळ्यात सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे का, राज्याने आपलं मत दिलं बरोबर, पण संसद ते मत मानायला बांधील नाहीये. म्हणजे राज्याने काही मत दिलं तरी ते स्वीकारायचं की नाही याचा पूर्ण अधिकार हा संसदेला आहे. थोडक्यात, राज्याचं मत हे फक्त एक सल्ला आहे, बंधनकारक नाही. आणि यातूनच आपल्याला केंद्राची म्हणजे संघराज्याची ताकद किती आहे याचा अंदाज येतो.
बरं, आता अनुच्छेद ३ मध्ये ना काही स्पष्टीकरणं सुद्धा दिली आहेत. यामुळे या अधिकारातले जे बारकावे आहेत, जे छोटे छोटे डिटेल्स आहेत, ते आपल्याला कळतात. चला, तेही समजून घेऊया.
उदाहरणार्थ राज्य हा शब्द घ्या. जेव्हा नवीन राज्य बनवणं किंवा सीमा बदलणं या अधिकारांचा वापर होतो, तेव्हा राज्य या शब्दात केंद्रशासित प्रदेश म्हणजे युनियन टेरिटरीजचाही समावेश असतो.
पण यात एक ट्विस्ट आहे. जेव्हा ते बिल मतासाठी पाठवायची वेळ येते, तेव्हा मात्र राज्य या व्याख्येत केंद्रशासित प्रदेश येत नाहीत. म्हणजे काय, तर त्यांचं मत विचारात घेण्याची गरज नसते.
तसंच अजून एक गोष्ट, नवीन राज्य निर्माण करणे याचा अर्थ फक्त एक नवीन स्टेट बनवणं इतकाच नाहीये. त्याचा अर्थ त्याहूनही व्यापक आहे. संसद काय करू शकते, तर एखाद्या राज्याचा भाग किंवा एखाद्या केंद्रशासित प्रदेशाचा भाग दुसऱ्या राज्याला किंवा केंद्रशासित प्रदेशाला जोडून एक पूर्णपणे नवीन केंद्रशासित प्रदेशसुद्धा निर्माण करू शकते. म्हणजे या अधिकाराची व्याप्ती खूप मोठी आहे.
तर मग या सगळ्याचा अर्थ काय? हा कायदा, हे कलम इतकं महत्त्वाचं का आहे? याचा उत्तर अगदी सोपा आहे, पण खूप परिणामकारक आहे.
ह्याचा सरळ आणि सगळ्यात महत्त्वाचा निष्कर्ष हाच आहे की भारताचा जो अंतर्गत राजकीय नकाशा आहे ना, तो बदलण्याचा अंतिम अधिकार, फायनल अथॉरिटी, फक्त आणि फक्त भारतीय संसदेकडे आहे.
आणि हेच आपल्याला एका खूप महत्त्वाच्या प्रश्नाकडे घेऊन जातं. केंद्राला मिळालेली ही जी एवढी मोठी शक्ती आहे, तिचा भारताच्या संघराज्यीय रचनेवर, म्हणजे केंद्र आणि राज्यांच्या नात्यावर नेमका काय परिणाम होतो? हा एक विचार करण्यासारखा प्रश्न आहे, नाही का? यावर नक्की विचार करा. आपण यावर पुढच्या भागात आणखी सविस्तर बोलूच.